अप्पर परिवहन आयुक्त भरत कळसकर यांच्यावर SIT लावण्यात आली असून त्यांच्यावर अनेक ठिकाणी महास्कॅम घोटाळे केले असल्यासंदर्भात उच्च न्यायालयात फौजदारी रीट याचिका दाखल करण्यात आली आहे. तसेच अनेक प्रसारमाध्यमातून प्रकाशित आणि प्रदर्शित करण्यात आले असताना देखील असे घोटाळेबाज अधिकारी यांच्यावर कोणत्याही प्रकारे महाराष्ट्र राज्य परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांच्याकडून कारवाई करण्यात आली नाही असा संशय नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनाचे सरचिटणीस हाजी आरिफ शेख यांनी संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेसह महाराष्ट्र राज्य परिवहन आयुक्त कार्यालयावर धडक दिली. यावेळी आयुक्तांनी टाळाटाळ करताच महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे सरचिटणीस आरिफ शेख चांगलेच आक्रमक झालेले दिसून आले.
नरपरा साहेब, तुम्ही आम्हाला ना फाट्यावर मारायला चालू केलेला इकडे.
हा, बिलकुल नाही.
एकदम प्रेमाने बोलतोय आम्ही.
आम्ही पण प्रेमाने बोलतोय.
एक लक्षात ठेवा, तेव्हापासून मी तुमचा मान सन्मान देतो, पण तुम्ही चुकीच्या पद्धतीने बोलताय साहेब. एकदम काय बोलताय?
काय काय चुकीचं बोललो मी?
अर्धा तास हे एवढे आम्ही वेळ आहेत का?
मी आपल्याला काय बोललो की मला मिटिंगला जाऊन उद्या मग अजून एक तास बसू.
मग साहेब, आम्ही पहिला ठरला होता, तुमच्याकडून फोन आला त्यावेळी आम्ही पण ॲग्री झालो, हरकत नाही.
12:30 वाजता पण 12:30 वाजता ठीक आहे.
12:30ला आम्ही ॲग्री झालो. ते कोण कोण मॅडम होत्या साहेब?
अरे बाबा, काय
बघा, आम्ही ॲग्री होतो.
तर ताडदेव RTOमध्ये क्रेन पासिंगबाबत महास्कॅम चालू असून ७,००० टन अधिक क्रेन पासिंग करताना राजपत्र लावण्यात येतं, पण घोटाळेबाज भरत कळसकर अप्पर आयुक्त यांनी चक्क राजपत्रालाच केराची टोपली दाखवली आहे. पब्लिक ट्रान्सपोर्ट वाहनातून जे पॅनिक बटन लावण्यात आले आहे त्याबाबत देखील दुरुपयोग होत असून एखाद्या महिलेला अतिप्रसंगास सामोरे जाताना याच पॅनिक बटनचा तिने संरक्षण म्हणून वापर केल्यास हेच बटन दाबले तर सूचना थेट पोलीस नियंत्रण कक्षाला मिळायला हवी, पण तसे न होता ही सूचना शक्ती नावाच्या खाजगी कंपनीकडे जाते. तिकडून संबंधित घटनेचे फोटो चित्रफित मागवण्यात येतात. यामुळे माता भगिनींच्या सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरणीवर आला आहे.
21, 22, 23, 24, 25, बरोबर आहे. मग याच्या अगोदर जे आमच्या सभासदांनी किंवा टुरिस्ट व्हेकल जे आहेत त्यांनी पैसे भरले, ते पैसे गेले कुठे?
पैसे कुठे भरले?
आणि ते जर पॅनिक बटन जो आपण लावलेला आहे,
वाया गेले, वाया गेले.
मग एका मगाच्या आता पुण्याच्या संघटनेने हा विषय घेतला, तर त्यांनी सांगितलं की बाबा हा नियम केंद्र सरकारने केलेला आहे, त्याशिवाय आता याच्यापुढे मला याच्यात बदलायचा अधिकार नाही.
तो नियम
नाही पण
नाही साहेब,
आपण इम्प्लिमेंट करायचा का नाही, शासनाचा, राज्य शासनाचा
पण हा
अहो, असं नाही आहे, NICचा फिटनेस निघत नाही साहेब, तुम्हाला
विषय आहे.
साहेब ऐका ऐका,
माहिती आहे. माझ्या आता ते असल्याशिवाय NIC fitness काढत नाही.
त्यांनी काय केलं माहिती आहे साहेब?
जोळेकर साहेब, म्हणजे 2019, 20,
नाही नाही,
हा.
21 एवढे म्हणजे
त्यांनी काय झालं साहेब माहिती आहे का? आपण
काय केलं?
त्यामुळेच महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेने आता महाराष्ट्र राज्य परिवहन आयुक्त यांच्या कार्यालयामध्ये अनेक विविध प्रश्नांवर घेराव घातला आणि घोटाळेबाज अप्पर परिवहन आयुक्त भरत कळसकर यांच्यावर विविध गोरख कारनाम्यांच्या मोठमोठ्या फाईल्स यावेळी मांडण्यात आल्या.
ते म्हणजे या ठिकाणी असलेला एक मोठा नाव जो आहे भरत कळसकर, या ठिकाणी सध्या उपायुक्त या पदावरती आहेत, अपर आयुक्त या ठिकाणी म्हणून ते सध्या कार्यरत आहेत.
अप्पर आहे.
आणि यांच्यावरती 2021ला नाशिकमध्ये पण त्यांच्यावरती म्हणजे जे गुन्हा वगैरे जे आहेत ते झालेले आहेत आणि आता परत त्यांच्यावरती SIT पण लागलेली आहे. आणि आम्ही आज कमिशनरला याबाबत हेच विचारायला आलो होतो की एवढा मोठा आरोप असूनसुद्धा त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा, पेपरची कटिंग पण आहे, ते पण मी तुम्हाला देतो, गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पण आज पण ते कार्यरत आहे, म्हणजे ते कसं? आणि आज परिवहन विभागाने, परिवहन कमिशनर भीमनवार साहेबांनी या ठिकाणी त्याच्यावरती काय कारवाई केलेली आहे तेच आम्ही मागणी केली आहे. त्यांनी सांगितलं पुरावा, तर आम्ही पूर्ण तो ते तुमच्या समक्ष तुम्ही ते आता त्या व्हिडिओमध्ये घेतलेलंच आहे की किती मोठा ते पुरावे पण दिलेले आहेत, पेपरची कटिंग पण दिलेली आहेत. समजा या 15 दिवसामध्ये आमचे जे जे काही मागण्या आहेत ते तर आहेतच, ते झालं तर ठीक. भरत कळसकरवरती परिवहन आयुक्त त्यांनी जर कारवाई केली तर ठीक, नसेल आज आम्ही या ठिकाणी हात जोडून विनंती करायला या ठिकाणी आलेलो आहे. 15 दिवसाच्या नंतर महाराष्ट्र निर्माण सेना मनसे स्टाईलने या ठिकाणी आपल्या तऱ्हेने कारवाई करेल या ठिकाणी मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
विजय आणि हां,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने फक्त अधिकाऱ्यांवरतीच कारवाईसाठी नाही तर इतरही काही विषय घेतलेले आहेत, तर त्याबाबत काय आपण सांगाल?
आता ह्याच्यामध्ये एक विषय आहे पॅनिक बटन. पॅनिक बटन म्हणजे कसं आहे की ज्या ठिकाणी समजा एखादा जो कोण असेल, पॅसेंजर असेल, समजा टॅक्सीमध्ये असेल किंवा बसमध्ये असेल, त्याला बटन दाबल्याच्या नंतर ते पोलिसांचं ते काम यायला, म्हणजे पोलिसांचा कॉल यायला पाहिजे. त्या ठिकाणी ते एक शक्ती म्हणून एक ती कंपनी आहे, तिकडनं फोन येतो, आपको क्या प्रॉब्लम है वो बोलो, आप व्हिडिओ भेजो, फोटो भेजो. म्हणजे आता मला सांगा, एखादा जो माणूस असेल किंवा पॅसेंजर असेल, एखादी महिला असेल किंवा त्याच्यावरती त्या महिलावरती काहीतरी चुकीच्या पद्धतीने काहीतरी त्याच्यावरती तो ड्रायव्हर किंवा इतर कोण त्याचा क्लीनर असेल तो चुकीचा, किंवा एखादा दुसरा पॅसेंजर त्याच्यावरती चुकीच्या पद्धतीने काय काम करत आहे ती पाठवत बसणार फोटो,
नाही.
म्हणजे हेच म्हणजे साधारण आहे. आणि त्याच्यासाठी एवढे हजारोनी पैसे या ठिकाणी घेतात आणि हे चुकीची पद्धत आहे. पोलिसांचा त्या ठिकाणी पॅनिक बटनवरती कारवाई म्हणजे फोन यायला पाहिजे, तो एक शक्ती म्हणून येतो. म्हणजे मग त्याच्यानंतर ते फोटो बघणार, त्याच्यानंतर तो कॉल करणार, तोपर्यंत त्याचा विषय संपून जाणार.
2019 पासून हा पॅनिक बटन अस्तित्वात आणलेला आहे प्रत्येक गाडीमध्ये आणि तो डिव्हाइस बसवण्याकरता 5 ते 7 हजार रुपये खर्च येतो. मग 2019, 20, 21, 22, 23, 24, 25 ती कार्यप्रणाली अस्तित्वात आहे का, हा सगळ्यात पहिला मुद्दा.
बरोबर.
हा सगळ्यात पहिला मुद्दा की ती कार्यप्रणाली अस्तित्वात आहे का, आणि तो दर वर्षाला रिन्युअल केला जातो आणि दर वर्षाला रिन्युअल करून प्रत्येक वर्षी त्या वाहनधारकाला 5 आणि 6 हजाराचा जर भुर्दंड जर भोगावा लागत असेल तर हा किती कोट्यावधीचा घोटाळा आहे हे मुळात नोंद करून घेतली पाहिजे. म्हणजे प्रत्येक वर्षी ती गाडी, एखादी गाडी प्रत्येक RTOला, प्रत्येक उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला ती गाडी म्हणजे दिवसाला जो 40 ते 50 व्हेकल गाड्या जर पासिंग होतात आणि त्याच गाड्या रिन्युअलमध्ये जातात, म्हणजे तुम्ही हा आकडा कुठपर्यंत जातो ना ह्याची इन्क्वायरी करा पहिली.
आता घोटाळाच म्हटला तर तुम्ही आणखीन एक घोटाळा इथे बाहेर काढलेला आहे, ज्या तारडे आरटीओला ज्या क्रेन ज्या पासिंग होत आहेत तर त्याबद्दल तुम्ही काय सांगताय?
कसं आहे, या ठिकाणी फक्त आम्ही तर मागणी केली होती म्हणजे सर्व पेपर ते पण आमच्या म्हणजे मागितलं होतं 100च्या वरती क्रेनचा म्हणजे महा स्कॅम आहे, मोठा घोटाळा आहे. त्याच्यामध्ये कसं आहे की म्हणजे ते क्रेनमध्ये इंजिन नंबर वगैरे काय नसतो, ते एक मशीन सर्व जॉईन करून एक सर्व ते क्रेन तयार केले जातात आणि त्याच्यामध्ये इंजिन नंबर ते स्वतःच देतात. आलं लक्षात? आज रजिस्ट्रेशन केली आहे, पुरावा जे आहे ॲड्रेस प्रूफ मागे म्हणजे दिलेला आहे 2 महिन्याच्या नंतरचा. म्हणजे आज समजा मला एखादा लायसन्स काढायचा आहे, माझी गाडी रजिस्ट्रेशन करायचं आहे, तर आज मला त्याचा ॲड्रेस प्रूफ द्यावा लागेल ना. त्यांनी लिव्ह अँड लायसन्सचा ॲग्रीमेंट ते पण कधीचं दिलेलं आहे 2 महिन्यानंतर. त्याच्यामध्ये मस्जिद बंदर आणि ब्रीच कँडी या ठिकाणी राहतात ते लोक. भाडा किती? 3000 रुपये भाडा, म्हणजे 3000 5000. आज मुंबईमध्ये 3000 5000 झोपडीमध्ये नाही भेटत. म्हणजे हे मोठा स्कॅम आहे. आणि ह्याच्यामध्ये पण तो सुधीर जयभाई आणि ह्याच्यामध्ये परत मी सांगतो तो भरत कळसकर या ठिकाणी तो पण त्याच्यामध्ये हा अधिकारी आहे, तो पण इन्व्हॉल्वमेंट आहे या ठिकाणी मी सांगतो. आणि त्याच्यावरती मी यांनी सांगितलं आहे कमिशनर साहेबांनी, मी त्याची इन्क्वायरी लावतो. इन्क्वायरी लावलं तर ठीक.
इन्क्वायरी म्हणजे भरत कळसकरांचीच लावणार आहे का बाकीच्या पण अधिकारी आहेत त्यामध्ये?
सर्व त्याच्यामध्ये सर्व जे जे इन्व्हॉल्वमेंट आहे सर्वांची त्या ठिकाणी इन्क्वायरी मागितली आणि 15 दिवसाचा आम्ही वेळ दिलेला आहे. 15 दिवसाच्या आतमध्ये त्यांनी काय कारवाई केली तर ठीक, नसेल तर मी सांगितलं आहे ते तुम्हाला बोलायला गरज नाही. मनसे स्टाईल काय असतं ते तुम्हाला सांगा.
Bureau report, Janta Prabhav news, Mumbai, Maharashtra.